नमस्कार. गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सव म्हटलं की पुण्याचा गणेशोत्सव हा तर विशेषच असतो आणि त्यातही पहिला गणपती जो मानाचा पुण्यातला आहे कसबा गणपती. आज आपण तिथेच आलेलो आहोत. गणेशोत्सवाची जोरदार तयारी इथे सुरू आहे. आपण आता जिथे बसलेलो आहोत तिथे सुद्धा तुम्ही पाहू शकता की देखाव्याचं जे काम आहे ते सुरू आहे आणि अत्यंत जोरदार तयारीच एकूणच पाहायला मिळते. तर या ट्रस्टचे जे विश्वस्त आहेत, जे अध्यक्ष आहेत श्रीकांत शेटे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून यंदाचा देखावा किंवा कशा प्रकारे एकूणच गणेशोत्सवाचं नियोजन हे दरवर्षी केलं जातं, कसब्याबद्दलची विशेष माहिती जाणून घेऊयात. तर सर, काय सांगाल, कसबा गणपती ग्रामदैवत आहे, पण इतिहास काय सांगतो कसब्याचा?
कसबा या शब्दाचाच अर्थ आहे मुख्य भाग. प्रत्येक गावाचा एक कसबा असतो. कसबा म्हणजे त्या शहराचा, त्या ग्रामाचा मुख्य भाग. तसा पुण्याचा हा मुख्य भाग आहे, याला कसबा पेठ नाव आहे. ज्या वेळेला पुणे बेचिराख केलं होतं मुघलांनी आणि गाढवाचा नांगर फिरवला होता, त्यानंतर बालराजे शिवाजी महाराज आणि जिजाऊ माताजी ज्यावेळेला पुण्यामध्ये आले तेव्हा त्यांनी हा गणपती जो उद्ध्वस्त केलं होतं मंदिर, त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि स्वतःच्या हस्ते त्या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली. हा इतिहास आहे.
बरं, मंदिर हे प्राचीन होतं, पण मग सार्वजनिक गणेशोत्सव हा कधी सुरू झाला?
हा एकशे तेहतीस वर्षापूर्वी ज्यावेळेला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला आणि ज्यावेळेला त्याची मिरवणुकी ज्यावेळेला तिथं रे मार्केट म्हणजे आताच्या मंडईमध्ये ज्यावेळेला हा सगळा विषय झाला, ती मिरवणूक सुरू कशी करायची आणि कोणी करायची, तर आपल्या हिंदू सनातन संस्कृतीमध्ये ग्रामदैवताला हा अग्रक्रम दिलेला आहे. अग्र म्हणजे पहिला, तो अग्रक्रम म्हणून श्री कसबा गणपतीला पहिला मान दिला गेला. मान हा गणपतीचा आहे, प्रत्येक गणपती हा मानाचा आहे. क्रमांक हा व्यवस्थेचा भाग आहे. सुरुवात करताना ग्रामदैवत, त्यानंतर ग्रामदैवता म्हणून श्री तांबडी जोगेश्वरीला दुसरा क्रमांक म्हणजे मान दिला गेला. अशा पद्धतीची ती मिरवणुकीची व्यवस्था होती. एकशे तेहतीस वर्षाचा हा सार्वजनिक गणेशोत्सव आता अगदीच जवळ येऊन ठेपला आहे. सगळ्या पुण्यात आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं. दहा दिवसाच्या उत्सवाच्या तयारीसाठी सगळ्यांचीच लगबग सुरू आहे.
श्री कसबा गणपतीच्या इथे यावर्षी पालीचा बल्लाळेश्वर गणेशाची आपण जे मंदिर आहे त्याची आपण प्रतिकृती करतो आहोत. गेले दोन वर्ष झाले, हे तिसरं वर्ष आहे की आपण अष्टविनायकाच्या मंदिराची प्रतिकृती आपण तयार करतोय. याचं कारण असं आहे की अष्टविनायक हे आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि त्याची माहिती आणि त्याची एक संकल्पना पुण्यामध्ये मिळावी म्हणून आपण हा प्रयत्न करतो आहोत. श्री कसबा गणपती मंडळाचा जो गणेशोत्सव आहे अत्यंत पारंपरिक, धार्मिक आणि प्रबोधनपर होत असतो. पारंपरिक म्हणजे काय, ज्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरा आजही राबवल्या जातात. उदाहरणार्थ ज्याला गणपतीची मिरवणूक होते, ज्याला गणपती उत्सव मंडपात आणला जातो, तो एकशे बत्तीस वर्षापूर्वी पालखीतनं गणपतीचं आगमन व्हायचं. एकशे बत्तीस वर्षे ही अव्याहत परंपरा चालू आहे. भक्त भाविक ती खांद्यावर घेऊन येतात गणपतीची मूर्ती आणि इथं विधियावर त्याची प्राणप्रतिष्ठापना होते. स्वामी सवितानंदजी जे आहेत गुजरातचे, त्यांच्या हस्ते या वर्षीची प्राणप्रतिष्ठापना आहे. आणि आपल्याकडे तुतारी वादनाचे चार पिढ्या आहेत, बँड वादनाचे चार पिढ्या आहेत, मंडळात कार्यरत असणाऱ्यांचे चार पिढ्या आहेत. इथं जे इथं सेवाभाव फार महत्वाचा आहे. धार्मिक आणि पारंपरिक गणेशोत्सव. धार्मिक गणेशोत्सव म्हणजे काय, तर ज्या वेळेला सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात करताना गणपतीचाच जो उत्सव आहे की हा आधी होत होता का, तर होत होता. आणि तो कशा पद्धतीने होत होता, आमच्या इथं खाली सरदार मुजुमदारांचा वाडा आहे, त्यांच्याकडे यावर्षी गणेशोत्सवाचं तीनशे साठावं वर्ष आहे. हा आधी होत होता. लोकमान्य टिळक, घोटवडेकर, भाऊसाहेब रंगारी, खासगीवाले या सगळ्यांनी मिळून हा सार्वजनिक केला. गणपती म्हणजे काय, तर गण म्हणजे समूह, समूहाची देवता काय आहे, ती गणपती आहे. गणांची देवता, अधिपती कोण आहे, गणपती. म्हणून या समूहाला एकत्र आणण्यासाठी, आपली राष्ट्रचेतना पेटवण्यासाठी, हिंदुत्वाची जी धगधगती मशाल आहे ती तेजाने प्रकाश करण्यासाठी, आत्मस्वाभिमान आपला जागृत होण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली. त्यावेळेला तो प्रबोधनपर गणेशोत्सव होता की आपल्याला आपण पारतंत्र्यात होतो, तर स्वातंत्र्य मिळण्यासाठी त्याचा चपखल वापर केला गेला. त्यावेळेला मेळे असायचे, मेळे जसे आता संगीताचे कार्यक्रम असतात किंवा आता अजूनही कोकणात आरती मंडळ आहेत की जागोजागी फिरून ते आरत्या म्हणत असतात, तसे हे मेळे हे मेळे जागोजागी प्रत्येक मंडळात जायचे आणि न कळेल अशा भाषेमध्ये ते बरोबर देशभावना जागृत करायचे. आता स्वातंत्र्यानंतरचा गणेशोत्सव, आता स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाली त्यानंतरचा गणेशोत्सव, गणेशोत्सवात झपाट्याने बदल झालेला आहे.
पण प्रबोधन हा त्याचा गाभा आहे. मुख्य जे आहे ते धार्मिकता, कारण आपण गणपतीची मूर्ती बघा, त्या काळात एका विशिष्ट समुदायाच्या ताब्यात ती मंदिरं असायची आणि आज सगळ्यांना प्रवेश असा मोकळेपणाने नव्हता. काही विशिष्ट वर्ग आत जात होते. ती देवताच यांनी रस्त्यावर आणली, चौका चौकात आणली. जाती पातीच्या भिंती गळून पडल्या, सगळे मिळून त्या गणपतीची आरास करायला लागले, समाज एकत्र झाला. हे फार मोठं काम त्यावेळेला झालं. पण अधिष्ठाता कोण आहे तर गणपती. त्यामुळे त्याची जी धार्मिकता आहे ती आपण जपतो. त्याचा रोज पंचोपचार पूजा आपण मान्यवरांना बोलवतो, त्यांच्या हस्ते पंचोपचार पूजा असतात, आरती असते, ब्राह्मणस्पती सूक्ताची आवर्तन असतात, श्री अथर्व शीर्षाची आवर्तन असतात, गणेशाग असतो, सत्यविनायक पूजा असतात, श्री गणपतीचे अभिषेक असतात. हा सगळा धार्मिक अंग झाला. पण प्रबोधनाच्या दृष्टिकोनात आपण दरवर्षी एक विषय निवडतो. तर या वर्षीचा विषय आहे सरकारी ज्या योजना आहेत सर्वसामान्यांच्या, सरकार तर पोहोचवतच, पण सरकार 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 म्हणजे कोण तर आपण आहोत. तर ही आपली पण जबाबदारी आहे. तर आम्ही त्या आणखीन नेटकेपणाने आणि अतिशय मोठ्या स्तरावर त्या कशा लोकांपर्यंत जातील, काय प्रामुख्याने ज्या योजना आहेत त्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं यावर्षी काम करणार आहोत.
एकूणच गणेशोत्सव जेव्हा जवळ येतो तर ही जी आपली तयारी असते, हे नियोजन असतं, हे कशा प्रकारे सुरू होतं, किती दिवस आधी सुरू होतं, यासाठी काय काय म्हणजे आपण कशा प्रकारे नियोजन करतो?
काय श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणेशोत्सव आहे. उत्सव आणि इव्हेंट मध्ये फरक आहे. ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि गोष्टी करून घेतल्या जातात तर त्याला इव्हेंटचं स्वरूप येतं. साधारण आमच्याकडे ती पद्धत नाही. म्हणजे सजावट करताना आता एक एजन्सी असते, पण त्याला सगळी मदत आमचे कार्यकर्ते पण करत असतात. आमची साधारण तयारी जी आहे ही एप्रिल महिन्यापासून सुरू होते आणि आपल्याला आश्चर्य वाटेल मे महिन्यात आमची तयारी संपलेली असते. त्याचं जे एक्झिक्युशन जे आहे ते मात्र आता करतो. आता कसबा गणपती मंडळाची आणखीन एक ख्याती की शिस्तीचं मंडळ आहे. शिस्तीचं म्हणजे काय, तर आम्ही सगळं आखीव रेखीव ठरवून गोष्टी करत असतो. आता प्राण प्रतिष्ठापनेसाठी जे स्वामी येणार आहेत त्यांची त्यांचा होकार आम्ही फेब्रुवारी महिन्यातच घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या मिनिट टू मिनिट सगळे कार्यक्रम ठरलेले असतात आणि ते त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करत असतो.
दहा दिवसांचा गणेशोत्सव कसब्याचा कसा असतो, काय उपक्रम राबवले जातात?
मी आता सांगितल्याप्रमाणे धार्मिकता त्याचं अंग आहे. साधारण सकाळी पाच वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत श्री अथर्वशीर्ष असेल, ब्रह्मणस्पती सूक्त असेल, श्रींचे अभिषेक असतील, पूजा असतील, रोजच्या जे काही उपचार असतील ते उपचार असतील हे बारा वाजेपर्यंत होत असतात. बारा ते चार वाजेपर्यंत इथं कोणी भजन म्हणत असतं, कोणी संगीत सेवा देत असतं गणपतीला आणि चार नंतर मान्यवर इथं दर्शनाला येत असतात. आणि संध्याकाळच्या वेळेला एक दिवस भजन असतं, एक दिवस कीर्तन असतं, एक दिवस प्रबोधनाचं व्याख्यान असतं, एक दिवस संगीताचा कार्यक्रम असतो. असे जे बारा वाजेपर्यंत रात्रीचे सूट दिलेले आहेत त्या त्याच्यात आपण विविध कार्यक्रम आपण मात्र करत असतो.
महिलांसाठी विशेष काही आपण या कसब्याच्या माध्यमातून करतो का? महिलांना काही संधी दिली जाते का?
मला वाटतं हे सगळ्या महाराष्ट्रामधलं असं पहिलं मंडळ आहे की जे नोंदणीकृत आहे, ज्याचं धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणी आहे. तर आमच्या इथं दहा वर्षापूर्वी आम्ही एक निर्णय घेतला होता की आमच्या मंडळामध्ये महिलांचा सहभाग खूप जास्ती आहे, पण तो महिलांचा सहभाग कसा असायचा, पुरुषांच्या मागं आम्हाला सगळी जी मदत आहे तर त्या सगळ्या महिला करत होत्या, का नाही आपण त्यांना समोर आणायचं.
समोर आणतो.
तर आम्ही आमच्या सभासदांमधल्या पंचवीस टक्के जागा या महिलांसाठी ठेवलेल्या आहेत आणि तेवढ्या महिला आता सभासद म्हणून कार्यरत आहेत आणि अकरा विश्वस्तांपैकी दोन महिला या आमच्या विश्वस्त आहेत. त्यापैकी आता यावेळेला महिला एक महिला ज्या आहेत त्या इंटरनल ऑडिटर आहेत, अंतर्गत हिशोब तपासणीस आहेत आणि एक आता सचिव आहे. चाळीस वर्षापूर्वी मंडळाने जो निर्णय घेतला होता की गुलाल बंद करायचा मिरवणुकीत, त्याचा इतका सकारात्मक परिणाम झाला तो तो आज सगळं Pune बघतो आहे की पुण्याची मिरवणूक ही गुलालमुक्त मिरवणूक झालेली आहे. आणि गुलाल बंद केल्यामुळे काय झालं, महिलांचा सहभाग वाढला, पोशाखात नेटकेपणा आला आणि अतिशय हर्ष उल्हासाने सगळा समाज एकत्र येऊन मिरवणुकीचं देखणेपण वाढलं गेलं. त्याच महिलांनी आता सक्षमतेने एक दिवस महिलांचा असतो आमच्याकडं की सकाळपासून रात्रीपर्यंत मंडपातली जी जी व्यवस्था आम्ही करतो ती व्यवस्था सगळे महिला बघत असतात. म्हणजे काय तर सकाळच्या ज्या पूजा सांगणारे जे गुरुजी असतात तर इथं महिला पुरोहित असतात. नंतर वरची साफसफाई असेल, इथलं आमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट नाहीये, हे सगळ्या व्यवस्था आमच्या आम्ही बघत असतो. तर या सगळ्या ज्या काही छोट्या मोठ्या व्यवस्था आहेत की मंडपाची देखभाल करणे, स्वच्छता करणे, येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणे, हे सगळ्या व्यवस्था महिला सक्षमतेने एक दिवस बघतात.
बर, आता देखाव्याचा जो विषय होता की कशा प्रकारे तो ती संकल्पना म्हणजे कशा प्रकारे ते एक्झिक्यूट केलं जातं की आपण हा देखावा करू किंवा तो करू, तर काय म्हणजे देखाव्याचं विशेष कसं असतं कसब्याचं?
इथं जे पुणेकर आहेत किंवा महाराष्ट्रातले तमाम भाविक आहेत ते ग्रामदैवत श्री कसबा गणपती दर्शनासाठी येतात. त्यामुळे त्याला अनुसरून आपण वेगवेगळ्या मंदिरांची प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न करतो. मोठमोठे देखावे करण्या इतपत आमच्याकडे काही निधी उपलब्ध नसतो आणि आम्हाला गरजही नाही त्याची. पण लोकांना कल्पना यावी, आपल्या धर्माचा, आपल्या वेगवेगळ्या मंदिरांचा प्रचार प्रसार व्हावा, लोक तिथपर्यंत पोहोचावी, अशा पद्धतीची रचना असते. तर तीन वर्षापूर्वी आमचं असं झालं की सलग आठ वर्ष आपण आठ अष्टविनायकाच्या मंदिरांची प्रतिकृती करायचा. तिसरा गणपती पालीचा श्री बल्लाळेश्वर आहे, तर यावर्षी त्याची रचना आहे. त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचं हेमाडपंथी बांधकाम नाहीये, पण महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं बांधकाम आहे ते. म्हणजे ही शैली महाराष्ट्रीयन शैली आहे. त्याचे उंच उंच अशा कमानी आहेत आणि जो दगड तिथं वापरला गेलेला आहे तो तिथला स्थानिक दगड जो अत्यंत कठीण आहे, कातळ, त्यांनी ती मंदिराची वास्तू निर्माण केली. अतिशय देखणी वास्तू आहे. तर तशीच आपण आता इथं त्याची प्रतिकृती तयार करतो आहोत. प्रयत्न नाही तर ती शंभर टक्के तशीच प्रतिकृती आपण करतो आहोत, जेणेकरून श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी जाण्याची उत्सुकता तयार होईल अशा पद्धती.
तर सर, उत्सव म्हटलं की नियोजन असतं आणि नियोजन म्हटलं की अडचणी पण अनेक असतात, त्या कशा प्रकारे त्यावर आपण मात करतो?
काय गणेशोत्सव जो आहे हा नुसता गणपतीचा उत्सव नाहीये, तर हे एक मोठं विद्यापीठ आहे आणि जे एकदम स्वायत्त विद्यापीठ आहे. इथं तुम्हाला सगळं शिकायला मिळतं. इथं जे एम बी एच्या कोर्समध्ये शिकायला मिळत नाही प्रॅक्टिकल, ते सुद्धा तुम्हाला इथं मिळतं. इथं फायनान्शियल मॅनेजमेंट आहे, टाइम मॅनेजमेंट आहे, वर्कचा टुगेदरनेस कोऑर्डिनेशन आहे, हे सगळ्या गोष्टी इथे शिकायला मिळतात. आम्ही अनेक गोष्टीचा सामना करायला लागतो. अडचण हा शब्द आमच्या मंडळाच्या शब्दकोशात नाही, कारण आम्ही त्याला संधी म्हणून बघत असतो. आता बघा, मी आता मुलाखत चालू आहे, मी असं मागं बघतोय कारण वरून थोडासा पावसाचे तुषार येतात. माझ्या डोक्यात लगेच सुरू झालं की आता हे पॅक कसं करायचं आपल्याला. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचा विचार कशा पद्धतीने करतो तो विचार सकारात्मक कसा करायचा हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर कुठल्या शाळा कॉलेजमध्ये नाही तर ते मंडळात या, तिथं काम करा, आपोआप तुम्हाला कळतं. ते
अ, जो गणेशोत्सव सुरुवातीचा होता, स्थापन म्हणजे जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून आतापर्यंत बदल म्हणजे बदल, खूप असंख्य बदल झाले, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? काय बदल बघितले?
काही आपण जर बघितलं सगळ्याच गोष्टीत वेगवेगळ्या बदल झाले. त्यावेळेसचे पोशाख असतील, आता जे आता संपूर्ण अंगा अंगलाळलेले पोशाख आहेत, अनेक गोष्टीत बदल झाले. तसे गणेशोत्सवाने सुद्धा हे सगळे बदल स्वीकारलेले आहेत. स्वातंत्र्य पूर्व काळाचा जो गणेशोत्सव होता तो धार्मिक होता आणि प्रबोधनाचा होता. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी काही चेतना लागणार आहे, जे काही त्यावेळेस ज्ञान लागणार आहे तो द्यायचा विषय होता. स्वातंत्र्यानंतर थोडा मौज मजा मस्तीचा गणेशोत्सव झाला. नवीन नवीन आपल्याकडं इलेक्ट्रिसिटी आली होती, त्यामुळे रोषणाईचे गणपती तयार झाले, तेही लोकांनी आनंदाने बघितले. इथं मी बघायचो, आमच्या इथं अनेक ठिकाणी चौघड्यावर नगारा वादन करायचे आणि त्याच्याप्रमाणे ते लाईट फिरायचे, ते बघायला अत्यंत गर्दी व्हायची. नंतर एक थर्माकोलचा जमाना आला. थर्माकोलमध्ये वेगवेगळी सजावट करायची, अत्यंत सुंदर ते सजावट केली जायची. आमच्या शेजारी फणियाळी मंडळ आहे, तिथं वेगवेगळ्या मंडळ मंदिराच्या प्रतिकृती करायचे. आता रामदास स्वामींनी महाराजांचं गर्भहरण केलं होतं, ते दगड फोडून आत बेडूक निघाला, तो असा देखावा त्यांनी हलता केला होता, तो बघायला मजा यायची. असे वेगवेगळे. आता काय झालंय, आता व्हर्च्युअल मीडियाला आलेला आहे, on the tip of finger सगळं बघायला मिळतंय. तर आताचा गणेशोत्सव हा पारंपरिक आणि अत्याधुनिक साधनांनी युक्त असणारा गणेशोत्सव आहे. आता कसं, ह्या आधी अशी कल्पना पण कुणाला नव्हती की असा बूम घेऊन कोणी कुठं जाईल, आणखीन मुलाखत घेईल, त्याच्यासाठी ते स्टुडिओत जायला लागायचं आणि ते फार हो आमच्या आज रेडिओवर मुलाखत झाली. आता ते सगळं जागेवर मिळायला लागलेलं आहे. तर गणेशोत्सवाने हे सगळे बदल खूप सकारात्मक स्वीकारलेले आहेत.
तरुण पिढी ही मोठ्या प्रमाणात आत्ताच्या या काही मागील काही वर्षांमध्ये थोडीशी पारंपरिककडे कल वाढतोय तरुण पिढीचा, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे एक काळ असा होता की डीजे खूप आकर्षक वाटत होतं, पण पुन्हा आता ढोल वादकाचं, ढोल पथकाचं महत्व वाढलंय.
नाही, ह्याच्यात असं आहे, एक लक्षात घ्या की आत्ताची जी तरुण पिढी आहे त्यांना त्यांचे पेशन्स कमी झालेले आहेत.
त्यांना थांबायची जी राग येऊन देऊ नका, मी बोलतोय की त्यांना वाट बघायची. आम्ही बघा ज्या वेळेला सिनेमा बघायला जायचो ना, त्या ऍडव्हान्स बुकिंगला जायचो, मग आधी त्या लाईनीत उभं राहून तिकीट काढायचो, मग ते सहा दिवसांनी पिक्चरला जायचं. आता तो सहा सेकंद वाया घालवत नाही, तो लगेच स्क्रोल करून टाकतो, लगेच तो पैसे ऑनलाईन पाठवून देतो की त्याच्याकडचा चॅनेल चालू होतो. आता कसं झालंय, आता थांबायची वृत्ती नाहीये आणि त्यामुळे काय झालंय, टुगेदरनेस जो आहे, जो भावनिक ओलावा आहे, तो भावनिक ओलावा तयार होत नाही, एकलकोंडेपणा वाढलेला आहे. आणि त्या आभासी दुनियेमध्ये ना जे दिसतं ते सगळं खरं असतं असं नाहीये, पण त्याच्यात तरुण पिढी रमायला लागली होती. पण गणेशोत्सव असं इतकं सक्षम व्यासपीठ आहे की इथं असं होतं, इथं ज्या वेळेला तुम्ही शंभर दोनशे लोकांच्यात एकत्र येता, तुमच्या वैचारिक आदान प्रदान होते, तुमची भावनिक आदान प्रदान होते, तुम्ही थोडं रुसता, थोडं रागवता, थोडं चिडता, थोडा आनंद व्यक्त करता. एकत्रित बसून खाणं असेल, गप्पा मारणं असेल, चहा पिणं असेल, त्यांनी जे तुमचा जो ताण तणाव आहे तो ताण तणाव कमी होतो, कारण शेअरिंग शेअरिंग कॅपॅसिटी त्याची वाढते. तर तरुण पिढी आता गणेशोत्सवात सामील होतीये, पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सवात येते. लोकांना आता आपल्या परंपरेचं महत्व कळले आणि तरुण पिढीचं खूप मी मनापासून स्वागत करतो. कारण जसं आमच्याकडे आता चार पिढ्या मंडळात काम करतायत, हे जे मी बोलतोय हे माझं नाहीये, हे मंडळाचं भूमिका आहे. ही आधीच्या पिढीने मला सांगितली, त्यांच्या आधीच्या पिढीने त्यांना सांगितली, तीच आम्ही पुढं हे करतोय. आज ही पिढी सक्षमतेने पुढे चालवण्यासाठी जे तरुण वर्ग पाहिजे, आमच्याकडे एवढं आहे की आमच्याकडं खूप मोठ्या संख्येने तरुण सहभागी होतात. आम्ही दहा दिवसाचं जे नियोजन केलेलं असतं त्याच्यात आम्ही आठ आठ तासाचे शिफ्ट केलेले असतात. कधी इथं मांडवाला पडदा नसतो, चोवीस तास लोक येत असतात, दर्शन घेत असतात. तर या सगळ्या जबाबदाऱ्यांचं वाटप करताना त्याच्यात तरुण लोकांचा सहभाग हा जवळजवळ ऐंशी टक्के तरुण लोकांचा सहभाग आहे. ते जसं अत्याधुनिक यंत्रसामुग्री हाताळतात तसं सोळं नेसून पारंपरिक आरती म्हणतात, माझ्याबरोबर भजन म्हणतात आणि त्याचा खूप आनंद आहे. आणि आता पुण्याचं चित्र बदललंय असं म्हणतात, पुणे तिथं काय उणे, जे पुण्यात पिकतं ते जगभर विकतं. आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपला दैदिप्यमान उत्सव हे जगाला नेटकेपणाने दाखवायचे असेल तर तरुण पिढीने याच्यात पुढं आलं पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, अ, खूप मेहनत असते या सगळ्या दहा दिवसाच्या या उत्सवामागे, पण एकूणच हे सग- सगळं जेव्हा संपतं तो ती एक भावना काय असते?
ती आपण म्हणजे शब्दात नाही व्यक्त करू शकत. कारण ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन होतं त्याच्या आधी जवळजवळ तीन दिवस आम्ही कोणीच झोपलेलो नसतो, कारण प्रचंड गर्दी असते, व्यवस्थापन असतं, हार्डली तास दोन तास झोपतो. आणि या उत्सवाच्या इन्व्हॉल्वमेंटमध्ये म्हणजे याच्यात इतकी समरस झालेली आमची सगळी ही टीम आहे. जवळजवळ पावणे तीनशे ते तीनशे ऐंशी लोक, पावणे तीनशे ते दोनशे ऐंशी लोकांची टीम आहे की जी अहोरात्र राबत असते की गणपती बाप्पा येणार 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 येणार. आणि ज्या दिवशी समारोपाचा दिवस येतो तर त्या मिरवणुकीचं व्यवस्थापन असतं आणि ज्यावेळेला गणपतीचं विसर्जन होतं, हे दोन असे गणपती आहेत, ग्रामदैवत आणि ग्रामदेवता, की जे शास्त्रानुसार गणेशोत्सव साजरा करतात. की पार्थिव गणेश आणून त्याच्यात प्राणप्रतिष्ठापना करून त्याचं दहा दिवसाचं पूजन अर्चन करून त्याला निरोप देताना त्याचं विसर्जन सुद्धा पाण्यात केलं जातं. ते झाल्यानंतर मात्र अत्यंत अशी नाही ती शब्दामध्ये व्यक्त न करणारी ती भावना असते. एकदम असं ओ, सगळं काही रिकामं झालं अशी ती भावना असते. आम्ही एकमेकांशी बोलत पण नाही, जवळजवळ दोन चार तास बोलत नाही. विसर्जन झाल्यावर मला तर वाटतं सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी असतं. आता थोडा मी एक्सपर्ट झालोय, त्यामुळे ते कॅमेरापासून कसं लपवायचं मला माहिती झालेलं आहे. पण ही भावना आहे की ती त्याच्यात असं कोणी गेलं वगैरे अशी भावना नसते, पण ती एक वेगळी भावना असते. त्याच्यात समाधान असतं, आनंद असतो आणि वियोगाचं दुःख असतं. आणि ती भावना शब्द काही गोष्टी शब्दात आपल्याला व्यक्त नाही करतायत, पण सृजनासाठी पुढच्या वर्षी लवकर या म्हणून त्याच्या आगमनाची तयारी मात्र जल्लोषात लगेच सुरुवात होते.
तर एकूणच आपण सगळं आत्ता जाणून घेतलं की कशा प्रकारे नियोजन केलं जातं, हा मानाचा पहिला गणपती कशा शिस्तबद्ध पद्धतीनं हा जो दहा दिवसांचा गणेशोत्सव असतो तो साजरा केला जातो. आणि ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करा.